तुम्हाला जर इंग्रजीमध्ये असं म्हणायचं आहे, मी तिथे आलो असतो, मी तुझ्या घरी भेट दिली असती, मी तुला सांगितलं असतं, अशा प्रकारची वाक्य जर तुम्हाला इंग्रजीमध्ये वापरायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला वुड हॅवचा वापर करावा लागेल. जनरली वुड हॅवचा वापर हा कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये केला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वुड हॅवची म्हणजे काही वाक्य, तर सर्वप्रथम आपण वाक्य रचना पाहूया. वाक्य रचनेसाठी तुम्हाला काय करावं लागेल? सर्वप्रथम कर्ता घ्यावा लागेल. S plus would have plus V three plus O W. Subject would have, त्यानंतर पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आणि ओ डब्ल्यू म्हणजे अदर वर्ड्स. तर याची वाक्य पहा. He would have told you, त्याने तुला सांगितलं असतं. She would have given you, तिने तुला दिलं असतं. They would have sent him, त्यांनी त्याला पाठवले असते. We would have helped her, आम्ही तिला मदत केली असती. People would have rewarded him, लोकांनी त्याला बक्षीस दिलं असतं. India would have won the match, Bharat हा सामना जिंकला असता. I would have uploaded a new video, me Naveen video upload केला असता. They would have gone to Delhi, ते दिल्लीला गेले असते. We would have met him, आम्ही त्याला भेटलो असतो. We would have gone there, आम्ही तिथे गेलो असतो. तर अशा प्रकारची वुड हॅवची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.